Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
त्याच्यात घाला ते कशात. हा तिथे आली होली पहिले, नंतर आपल्या इकडे येतात. फटाके आणले नाही आपलं भूमिपूजन करताना. कोणाला फटाके आणले नाही आपलं भूमिपूजन करताना.
या ठिकाणी समाधीचे पूजन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे.
माहिती रे.
आप्पाजी या ठिकाणी भूमिपूजनाच्या पूजनाबद्दल
आता आहे ना थोडा
सर्व मानवांनी बसून घ्या.
हरोम श्रीमन जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. शिवयोगी सिद्ध रामेश्वर महाराज की जय. श्रीशैल मल्लिकार्जुन महाराज की जय. वीरभद्रेश्वर महाराज की जय. काशी विश्वनाथ महाराज की जय. श्री गुरु रेवण सिद्धेश्वर महाराज की जय. संगमेश्वर महाराज की जय. स्वामी समर्थ महाराज की जय. पांडुरंग पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सकल साधु संत महाराज की जय. सांब जया जय नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव.
ಅಂಕ ಕುತ್ಕೊಂಡು.
मने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जलेश्वरवंतु ये भूता ये भूता भूमिसंस्थिता ये भूता विघ्नकर्तारस्तेनां शन्तु शिवाज्ञेह जगदीश प्रसीद परमात्मा सांब सदा शिवाय. ओम श्रीमन महागणाधिपते नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. मातृपितृभ्यां नमः. श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. निर्विघ्नमस्तु. सुमुखश्चैव कन्दश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरस्य विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बाल.
ಚೌಕದಲ್ಲಿ ಭವ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ದಿವ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಆ ಲಕ್ಷ್ಮೀ ದೇವಿಯ ಮಂದಿರಕ್ಕೋಸ್ಕರ ಇಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಮಹಾರಾಜರು ಕೃಷ್ಣಪ್ಪ ಮಹಾರಾಜರ ಜಾಗವನ್ನ ಆ ತರುಣ ಮಂಡಳಕ್ಕೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗಾದ್ರೂ ಕೂಡ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಹೇಳ್ತಾ, ಇಲ್ಲಿ ಇನ್ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ವರ್ಷದಲ್ಲಿ ತುಂಬಾ ಸುಂದರವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಮಂದಿರ ತಯಾರಾಗಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ದೇವಿಯ ಚರಣಗಳಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ, ಮತ್ ದೇವಿ ತನ್ನ ಕೆಲಸ ತಾ ಮಾಡ್ಕೋತಾಳ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಭಕ್ತರದೀವಿ ದೇವಿವು. ಕುಪುತ್ರೋ ಜಾಯೇತ ಕ್ವಚಿದಪಿ ಕುಮಾತಾ ನ ಭವತಿ ಅಂತ. ಕೆಟ್ಟ ಮಗ ಹುಟ್ಟಬಹುದು, ಕರೆ ತಾಯಿ ಎಂದು ಕೆಟ್ಟಿರೋದಿಲ್ಲ. ಹಂಗ ಮಾತೃ ಸ್ವರೂಪಿ ಆಗಿರ್ತಕ್ಕಂತ ವಿಶ್ವಶಾಂತಿ ತರುಣ ಮಂಡಳದ ಯಾವ ಒಂದು ದೇವಿ ಅದಾಳ, ಆ ದೇವಿ ತನ್ನ ಕೆಲಸ ತಾ ಮಾಡ್ಕೋತಾಳ. ಆ ದೇವಿ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದನ ಈ ಜಾಗನೂ ಸಿಕ್ಕತಿ. ಮತ್ತೆ ಯಾವಾಗ್ಲೂ ಕೂಡ ಆ ದೇವಿ ಅಮ್ಮನ ಆಶೀರ್ವಾದ ತಮ್ಮ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಮೇ ಎಲ್ಲರ ಮೇಲೂ ಇರ್ಲಿ ಅಂತ ದೇವಿಯ ಚರಣದಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ನನ್ನ ಮಾತಿಗೆ ವಿರಾಮವನ್ನ ಕೊಡುತ್ತೇನೆ. ಓಂ ತತ್ಸತ್.
आज या ठिकाणी शांतीनगर चौकामध्ये शांतीनगर चौकामध्ये प्रत्येक वर्षाला विश्व शांती बहुउद्देशीय नवरात्र महोत्सव तुम्ही साजरा करताय, अति उत्साहाने साजरा करताय. तर तुमची जी मनोकामना होती, तुमची जी एक इच्छा होती की ह्या चौकात एक विश्वशांती देवी मातेचं मंदिर व्हावं किंवा इथं व्यवस्थित हे एक स्थान व्हावं म्हणून देवी देवीने इथे तुम्हाला ह्या महाराजांच्या ह्याच्यातून इथं मिळालेलं आहे. आणि या विश्वशांती तरुण मंडळाला माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. आणि मंदिराला काय लागत असेल तर मी सदैव तुमच्याबरोबर काही पण मदत करायला तयार आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द.
मला कळीच नाही, कारण बोलण्याचा उद्देश हेच आहे की आज तागायत लहानापासून मोठं झालो, सर्वांच्या तोंडातनं फक्त एकच होतं, विश्वशांती नवरात्र महोत्सव मंडळासाठी तुम्ही काय केलात. पण आज हे आनंदाची गोष्ट मी सांगू इच्छितो, जे लहानापासून अनुभव आहे ते आज इथं सिद्ध झालेलं आहे. सगळं पूर्ण तरुण वर्ग या ठिकाणी जे विश्वशांती नवरात्र महोत्सव मंडळ साठी लहानपणापासून जे नाही केलं ते आज एका या वर्षात जिद्दीनं या ठिकाणी आपण या ठिकाणी करत आहोत. फक्त एवढंच बोलू इच्छितो, येणाऱ्या काळात आणि चालू काळात फक्त आपण एक पाहिजे आणि एकच राहिलं पाहिजे, एवढंच या ठिकाणी मी दोन शब्द बोलतो. जय हिंद.
म्हणजे मंडळी ಅಕರಾ ಏನು एकवीस ಏನು ಅದಕ್ಕೆ ಏನು ಅರ್ಜೆಂಟ್ ಇಲ್ಲ. विश्वशांती तरुण मंडळाला माझं हार्दिक अभिनंदन आहे. ते फार दिवसापासून आपण एका नको त्या ठिकाणी आपण मंदिरचं उभा करून तिथं आपलं हैराणवाडी होत होतं की आपण जाग्यासाठी भरपूर प्रयत्न केला, कुठं झालं नाही, तरी महाराजांच्या कृपेने ह्या जागेचं आपल्याला देणगी मिळाली. हेच आहे, भवानी मातेला एक चांगलं जागा मिळालं आणि ह्या चौकामध्ये एक ह्या मंडळाचं काम बी चांगलं आहे आणि इथून असेच पुढं काम करत जावं. या मंदिराला काय काय जे काय गरज लागेल ते माझ्याकडनं मी सहकार्य करतो. बाकी.
धन्यवाद मालक. यानंतर.
गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. पाये पा ध्वजेचे चिरगुट राया जतन करिता कष्ट, तैसा मी एक पतित परी तुझा मुद्रांकित. बाप रुक्मा देवी वरदा सांभाळावी आपले हस्ता, तैसा मी एक पतित परी तुझा मुद्रा. आज नियोजित या ठिकाणी विश्वशांती नवरात्र महोत्सव आणून कृष्णाप्पा महाराज कोंगारी माघवारी पायी दिंडी यांच्या प्रयत्नातून आजचा जो कार्यक्रम नियोजित होता तो सांगितलं तर काही विश्वासाने संपादन झालेलं आहे. का तर या दिंडीचं महत्त्व असं आहे, महाराजांनी जे अस्तित्व टिकवायचं होते ते अस्तित्व आजपर्यंत टिकलेलं आहे. मी वयाच्या तिसऱ्या वर्षापासून या ठिकाणी ज्यांची समाधी आहे कृष्णप्पा महाराजच्या त्यांच्याबरोबर पायीवारी वयाच्या तिसऱ्या वर्षापर्यंत आज देखील करतो. का तर महत्त्वाचं म्हणजे त्यांचा एक ध्येय होता, इकडे या समाजाला, बहुजन समाजाला कुठलं तर मार्गाला लावायला पाहिजे म्हणून या उद्देशाने आता जुने लोक नाहीत त्यावेळी ते माझ्या म्हणजे जे होते, तर महाराजांनी दत्त जयंतीला इथे येऊन उत्सव करायचे. इथं काही नव्हतं, पायी चालत यायचे शनिवारी पेठपासून. आमचं महाराजाचं वैराग्य असं होतं की एक उपरणं शाल घालायचे, जोळी कांद्याला लावायची, छत्री असायची उघड्या अंगाने, तिथनं चालत तिथं येऊन किराणा दुकान करून परत शनिवार पेठला जायचे. शनिवार पेठ म्हणजे रोजचं प्रवचन त्यांचा नित्यनियम होता. त्यांच्या नित्यनियमाला आज फलश्रुती झालेले असं मी म्हणतो. का तर काय आर्थिक परिस्थिती असतो, महाराजा म्हणून मोठी गोष्ट नाही. महाराजाला काय तर अडचणी आल्या म्हणून त्यांनी जागा काही विक्री केले, मग शेवटी अस्तित्व ठेवले, हे महत्वाचे आहे. ती त्या प्रयत्नाला महाराजांनी यश दिलेलं आहे. का तर यापुढं जसं आपण प्रयत्न करून हे सर्व संपादन केलेलं आहे तसंच आमच्या विश्वासाने आमच्या दिंडीबरोबर तुम्ही चालावं, एवढंच त्या सद्गुरुचरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द.
ನನ್ನ ಅಭಿನಂದನೆಗಳು. ಬಹಳ ದಿನದ ಇವ್ರದ್ದೊಂದು ಆಸೆ ಇತ್ತು, ಆ ಆಸೆ ಇವತ್ತು ಈಡೇರ್ತು. ಆ ಅವರು ಕೊಟ್ಟಂತ ಅವರು ಭಕ್ತರು, ಅವರಿಗೂ ನಮ್ಮ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ತಿಳಿಸುತ್ತೇನೆ.
एवढंच विनंती करू शकतो. त्याच्यात आपल्याकडनं जे हातभार होईल ते तुम्हाला सहकार्य करेन, एवढंच विनंती करतो.
त्यानंतर सुनील बळी मालक यांचा सत्कार किशोर गायकवाड यांनी करावे. त्यानंतर रमेश मालक मैलूर यांचा सत्कार विजय कांबळे यांनी करावे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.